Independent Woman बनण्यासाठी चाळीस पॉवरफुल टिप्स. एक. आर्थिक स्वातंत्र्य, फायनान्शियल इंडिपेंडन्स. एक. स्वतःचे उत्पन्न असणे खूप महत्वाचे. दोन. दर महिन्याला किमान वीस टक्के बचत करणे. तीन. इमर्जन्सी फंड तयार करणे, तीन ते सहा महिने खर्चाएवढे. चार. इंटरनल सेव्हिंगऐवजी mutual fund, R D F D मध्ये बचत. पाच. स्वतःचे U P I, net banking operate करायला शिकणे. सहा. कार्ड, लोन, एमईचे नियम जाणून घेणे. सात. अनावश्यक खर्च टाळणे. आठ. इन्व्हेस्टमेंटबद्दल बेसिक ज्ञान ठेवणे. दोन. सेल्फ कॉन्फिडन्स वाढवणाऱ्या टिप्स. नऊ. दररोज स्वतःसाठी दहा मिनिटे पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. दहा. लोक काय म्हणतील याची भीती सोडणे. अकरा. शरीर, चेहरा, रंग याबद्दल इन्सिक्युरिटी ठेवू नका. बारा. पब्लिक बोलण्याचा सराव करा. तेरा. चूक झाली तर गिल्ट नको, शिकायला घ्या. तीन. सेफ्टी आणि अवेअरनेस. चौदा. ट्रॅव्हल करताना नेहमी लोकेशन कोणाला तरी शेअर करा. पंधरा. सेल्फ डिफेन्सचे बेसिक टेक्निक्स शिका. सोळा. घरात किंवा बाहेर एकट्या असताना सतर्क राहा. सतरा. मोबाईलमध्ये इमर्जन्सी नंबर सेट करा. अठरा. सोशल मीडियावर खूप पर्सनल माहिती शेअर करू नका. चार. एज्युकेशन आणि स्किल डेव्हलपमेंट. एकोणीस. दरवर्षी किमान एक नवीन स्किल शिका. वीस. कम्युनिकेशन सुधारवा. एकवीस. इंग्लिश बेसिक्स शिका, बोलता आलं की अनेक दरवाजे उघडतात. बावीस. Excel, Canva, digital marketing basics. तेवीस. कुकिंग, ड्रायव्हिंग सारख्या स्किल्स देखील महत्वाच्या. पाच. Mental independence. चोवीस. निर्णय स्वतः घ्यायला शिका. पंचवीस. स्वतःचा वेळ काढा, सेल्फ केअर. सव्वीस. टॉक्सिक लोकांपासून दूर रहा. सत्तावीस. नो म्हणायला शिका, अननेसेसरीली सगळ्यांना खुश करू नका. अठ्ठावीस. कंपॅरिझन करू नका, स्वतःशी कॉम्पिटिशन करा. सहा. Relationship independence. एकोणतीस. पार्टनर किंवा कुटुंबावर इमोशनल डिपेंडन्सी कमी ठेवा. तीस. स्वतःच्या बाउंडरीज निश्चित करा. एकतीस. रिस्पेक्ट मागण्यापेक्षा स्वतःचे ॲक्शन्सने मिळवा. बत्तीस. कोणीही डिसिजन फोर्स करू देऊ नका. सात. लाईफस्टाईल आणि डिसिप्लिन. तेहत्तीस. लवकर उठण्याची सवय. चौतीस. तीस मिनिटे वॉकिंग, योगा. पस्तीस. मोबाईल स्क्रोलिंगला मर्यादा. छत्तीस. दिवसाचे प्लॅनिंग, टू do list. सदतीस. घर, नोकरी सगळे व्यवस्थापन स्वच्छ पद्धतीने करा. आठ. सोशल आणि प्रॅक्टिकल इंडिपेंडन्स. अडतीस. सरकारी कामे स्वतः करा, आधार, बँक, रेल्वे बुकिंग. एकोणचाळीस. R T O, police, hospital, bank procedure शिकून घ्या. चाळीस. डॉक्युमेंटेशन नीट ठेवा, पॅन, आधार, पासबुक, सर्टिफिकेट्स.